समयासी सादर व्हावे, सादर व्हावे, देव ठेवील तैसे रहावे, देव ठेवील तैसे रहावे.
समयासे सादर व्हावे, सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे, देव ठेवील तैसे राहावे.
कोण दिवसी बसून हत्तीवर, कोण दिवसी पालखी सुभेदार.
कोण दिवसी बैसोने हातीवर, कोण दिवसी पालखी सुभेदार.
कोण दिवसी बसून हत्तीवर, कोण दिवसी पालखी सुभेदार.
कोण दिवसी बैसोने हातीवर, कोण दिवसी बैसोने सुभेदार.
कोण दिवसी पायाचा चाकर, कोण दिवसी पायीचा चाकर. चालून जावे, चालून जावे, देव ठेवील तैसे राहावे, देव ठेवील तैसे राहावे. समयासी
समयासे सादर व्हावे, समयासे सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे, देव ठेवील तैसे राहावे.
कोण दिवसी बसून याची मन, कोण दिवसी घरात नाही धान्य.
कोण दिवसी बैसोने हातीवर, कोण दिवसी घरात नाही धान्य.
कोण दिवसी बसून याची मन, कोण दिवसी घरात नाही
कोण दिवसे धरणी याच मना, कोण दिवसे घरात नाही धान्य.
कोण दिवसी द्रव्याची साठवण, कोण दिवसी द्रव्याची साठवण, कोठे साठवावे कोठे साठवावे, देव ठेवी तैसे राहावे, देव ठेवी तैसे राहावे.
समयासे सादर व्हावे, सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे, देव ठेवील तैसे राहावे.
कोण दिवसी यम येती चालून, कोण दिवसी प्राण जाती घेऊन.
कोण दिवसे यम येते चालून, कोण दिवसे प्राण जाते घेऊन.
कोण दिवसी यम येती चालून, कोण दिवसी प्राण जाती घेऊन.
कोण दिवसे यम येते चालून, कोण दिवसे प्राण जाते घेऊन.
कोण दिवसी स्मशानी जाऊन, कोण दिवसी स्मशानी जाऊन, एकटे राहावे एकटे राहावे, देव ठेवी तैसे राहावे, देव ठेवी तैसे राहावे.
समयासे सादर व्हावे, समयासे सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे, देव ठेवील तैसे राहावे.
कोण दिवसी होईल सद्गुरूची कृपा, कोण दिवसी चुकती जन्माच्या खेपा.
कोण दिवसे होईल श्री गुरु कृपा, कोण दिवसी जन्म ठेपा.
कोण दिवसी होईल सद्गुरूची कृपा, कोण दिवसी चुकती जन्माच्या खेपा.
कोण दिवसी होईल श्री गुरु कृपा, कोण दिवसी जन्म ठेपा.
कोण दिवसी सावत्याच्या बापा, कोण दिवसी सावत्याच्या बापा, दर्शन द्यावे, दर्शन द्यावे, देव ठेवी तैसे राहावे, देव ठेवी तैसे राहावे.
समयासे सादर व्हावे, समयासे सादर व्हावे, देव ठेवी तैसे राहावे, देव ठेवी तैसे राहावे.
रखुमाई गोपाल रखुमाई. असं म्हटलंय, परमार्थात तप केल्याशिवाय तुम्हाला काहीच भेटणार नाही. तप याचं उलट काय होतं? हा, पत. थोडक्यात तप केल्याशिवाय परमात्म्याच्या दरबारात पद तयार होत नाही. मग आता बारा वर्ष आपण हा सोहळा करताय. पाठीमागे तीन दिवसाचा होता, महाराजांनी मला कल्पना दिली. आता आठ दिवसाचा आपण हा सोहळा करताय. सुंदर असा हा सोहळा आहे. या सोहळ्याकरता मोठमोठ्या लोकांचं मार्गदर्शन आहे, आशीर्वाद आहेत. या सोहळ्या.